सिनेनाट्य अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानं शिरूर लोकसभा मतदारसंघातील समीकरणं बदलण्याची चिन्ह आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवण्यात येते. असं झाल्यास सलग चौथ्या वेळी या मतदारसंघात राष्ट्रवादीकडून नव्या चेहऱ्याला संधी मिळेल. मात्र याआधी या मतदारसंघातून इच्छुक असलेल्या व काही दिवसांपासून मतदारसंघ पिंजून काढत निवडणूक लढ लढण्याची तयारी करणाऱ्यांना आपल्या स्वप्नावरती पाणी सोडावं लागणार आहे. खरं तर दोन हजार चौदामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवसेनेत प्रवेश केला तेव्हाच जुन्नर विधानसभेची उमेदवारी त्यांना मिळणार अशी चर्चा राजकीय धुरीणांमध्ये होती. मात्र जुन्या जाणत्यांचा आणि निष्ठावंत सैनिकांचा विचार करता त्यांना उमेदवारी देणं शिवसेनेला त्यावेळी शक्य झालं नाही. ही संधी हुकल्यानंतर जनमानसात प्रसिद्ध असलेल्या या अभिनेत्याला नाराज करून चालणार नाही हेही शिवसेनेनं ओळखलं. त्यामुळे त्यांना शिवसेनेच्या पिंपरी चिंचवड पुणे जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी दिली. काही कारणांनी संपर्क प्रमुख पदावरून डॉक्टर अमोल कोल्हे पायउतार झाल्यानंतर पक्षात त्यांना बराच काळ मोठ्या पदापासून दूर राहावं लागलं. त्यावेळीही जुन्नर विधानसभेची उमेदवारी मिळणं दुरापास्त आहे याची खात्री झाल्यानंतर त्यांचा शिवसेनेशी असणारा संपर्क काहीसा तुटक दिसू लागला. यातच एकवीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान संभाजी महानाट्याचं बारामतीत आयोजन करण्यात आलं होतं. याच दरम्यान तेवीस फेब्रुवारीला बारामती इथं शरद पवार यांची त्यांच्या गोविंद बाग या निवासस्थानी मराठा सेवा संघाचे प्र प्रवीण गायकवाड यांच्या समवेत डॉक्टर कोल्हेंनी भेट घेतली. त्यावेळी चर्चा केवळ प्रवीण गायकवाड यांचीच होती. मात्र शरद पवार यांचा राजकीय अनुभव पाहता त्यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासारखा मोहरा आपल्या गळ्याला लावून घेत बेरजेचं राजकारण सुरू ठेवलं.